Kolhapur आतील जाधववाडी इथल्या जय हनुमान मंडळाच्या बालचमूनं यंदा दिवाळीच्या निमित्तानं भारीच किल्ले साकारलेत. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे ते अपरिचित गडांच्या प्रतिकृती बनवतात. त्या अनुषंगानं यंदा ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील पळसगड, माहुलीगड, भंडारदुर्ग या तीन किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती उभारल्या आहेत. जाधववाडीतील जय हनुमान मंडळाच्या वतीनं उभारलेले हे किल्ले पाहिल्यावर बालचमूंच्या कौशल्याला दाद द्यावीशी वाटते.
दिवाळीच्या कालावधीत किल्ले बनवायचे ही आपली खास परंपरा आणि वैशिष्ट्य आहे. शिवरायांच्या किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवण्यासाठी मुलं एकत्र येतात. चिखल, माती, दगड, विटा, पाईपलाईन, गोणपाट यांचा वापर करून किल्ल्यांची प्रतिकृती बनवली जाते. Kolhapur आत यंदा ठिकठिकाणी वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती बनल्या होत्या. जाधववाडी इथल्या जय हनुमान भक्त मंडळाची मुलं गेली तेरा वर्ष अपरिचित किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवतात. लोकांना फारसे माहीत नसलेले किल्ले बनवून त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट जय हनुमान मंडळानं ठेवलंय. त्यानुसार यावर्षी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील पळसगड, माहुलीगड आणि भंडारदुर्ग या तीन किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती उभारल्या आहेत. या तीन गडांच्या प्रतिकृती उभ्या करण्यासाठी वीस दिवसांचा कालावधी लागला. प्रत्येक किल्ल्याचा इतिहास स्पष्ट करताना त्या किल्ल्यावरील बारकावे टिपले आहेत. गडावर जाण्याच्या वाटा, किल्ल्यावरील विविध वास्तू, विहिरी, मंदिरं, राजवाडा, गडाच्या रक्षणासाठी झाडाझुडपात दबाव धरून बसलेले सैनिक यांच्या प्रतिकृती साकारल्या आहेत. बच्चे कंपनीच्या कल्पक बुद्धीतून लोकांना माहीत नसलेले गड अशा कलाकृतींच्या माध्यमातून Kolhapur करांना पाहायला मिळत आहेत.